प्रो गोविंदा दोन हजार पंचवीस अजून काही दिवसांवर येऊन ठेपले असतानाच स्पर्धेआधीच वादाला तोंड फुटलाय. प्रो गोविंदात संधी न मिळाल्यामुळं जय जवान गोविंदा पथकानं नाराजी व्यक्त केली आहे आणि आता आरोप थेट राजकारणावर. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रो गोविंदा स्पर्धा सात, आठ आणि नऊ ऑगस्ट रोजी भव्य दिव्य पद्धतीनं पार पडणार आहे. मात्र यंदा या स्पर्धेच्या मैदानावर हाणामारी आधीच सुरू झाली आहे राजकीय आरोपांची. जय जवान गोविंदा पथक, ज्यांनी गेल्या अनेक वर्षात स्पर्धेत आपल्या दमदार कामगिरीनं नाव कमावलं, यंदा त्यांना थेट स्पर्धेबाहेर ठेवलं गेलं. पथकाने आयोजकांवर गंभीर आरोप केलेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला निव्वळ राजकारणाच्या आधारे स्पर्धेतून बाहेर काढण्यात आलं. हेच जय जवान पथक काही महिन्यांपूर्वी उद्धव ठाकरेंच्या विजयी मेळाव्यात सहभागी झालं होतं. तिथे त्यांनी थर लावून ठाकरेंना सलामी दिली होती आणि आता स्पर्धेतून त्यांची एंट्री रोखली गेल्यानं एकच सवाल उपस्थित होतोय, ठाकरे मेळाव्यात सलामी दिली आणि इथं एंट्री बंद, हा योगायोग आहे की बदला? पथकाने यावर जाहीरपणे संताप व्यक्त केलाय आणि सोशल मीडियावर यावरून जोरदार चर्चा रंगली आहे. एकीकडं गोविंदा म्हणजे ताकद, कला आणि सामूहिक भावना आणि दुसरीकडं जर तिथेही राजकारण शिरलं तर प्रश्न निर्माण होतो, कला मोठी की कलगीतुरा? प्रो गोविंदाच्या मैदानावर यंदा थरांपेक्षा जास्त गडद राजकीय सावल्या पडतायत का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.